पुण्याचे पालकमंत्री कोणतेही दादा झाले तरी मला आनंदच आहे असं माधुरी मिसाळ यांनी म्हटलेलं आहे. माझ्यावरती विश्वास ठेवून मला काम करण्याची संधी दिली, पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो मी बनवणार असल्याचं माधुरी मिसाळ यांनी म्हटलेलं आहे. मी जास्त अपेक्षा ठेवत नाही, त्यामुळे अपेक्षा भंग होत नाही असं सुद्धा सांगायला माधुरी मिसाळ विसरल्या नाही. माधुरी मिसाळ यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
पुण्यातील पर्वती विधानसभा मतदारसंघातून तब्बल 4 वेळा आमदार राहिलेल्या माधुरी मिसाळ यांना राज्यमंत्रीपद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एक नाही तर तब्बल 6 खात्याचं मंत्रीपद त्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ते आपल्या सोबत आहेत. बरेच लोक या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. महत्वाची अर्थात नगरविकास असेल, परिवहन असेल, असे वेगवेगळे खाते मिळालेले आहेत. पुढं कशा पद्धतीने कामकाज असणार आहे आणि सुरुवात झाली का कामकाजाला?
नाही, अजून खात्याचा कार्यभार घ्यायचा आहे आणि एवढी खाती मिळालेली आहे, त्याच्यामध्ये काही खात्यांचा माझा अभ्यास आहे, काही खात्यांचा अजून बघायचा आहे आणि कार्यभार घेतल्यानंतर मग सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करेन.
खरं तर जेव्हा तुम्ही शपथ घेत होता तुम्हाला असं वाटत होतं एवढी महत्वाची खाती तुम्हाला मिळतील राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर?
नाही, माहिती नव्हतं, पण मला असं वाटतं की मी खरंच पार्टीचे आमचे सर्व नेते यांना मी धन्यवाद देते.
एकीकडे मंत्रीपद आता वाटल्यानंतर बरंच विलंब लावला ह्याला, परंतु आता पालकमंत्री म्हणून सध्या रस्सीखेच सुरू झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं कुठले दादा पालकमंत्री व्हावेत?
रस्सीखेचचा जो शब्द आहे तो मला असं वाटतं की तुम्हीच आणलेला आहे. Mahayuti त अशी काही रस्सीखेच नाहीये. पालकमंत्र्यांचं वाटप पण ह्याच पद्धतीने सुरळीत होईल.
तुम्हाला कुठला दादा वाटतात? 2 दादा आहेत पुण्यामध्ये सध्या फॉर्ममध्ये,
त्याचा निर्णय आपले देवेंद्रजी फडणवीस CM साहेब घेतील.
पण तुम्हाला कुठलं वाटतं दादांना? कुठले दादांनी त्यांच्या कार्यकाळ, दोघांचंही कार्यकाळ बघितलंय तुम्ही, म्हणजे अर्थात तुम्ही 4 वेळा आमदार राहिला तर दोघांचाही कार्यकाळ बघितलाय, म्हणून कोण पालकमंत्री म्हणून तुम्हाला आवडेल?
नाही, आवडण्याचा काही प्रश्न नाही. कोणीही आलं तरी निश्चितपणे कुणाबरोबरही चांगलं काम करायची माझी तयारी पण आहे आणि नुसती तयारी नाही तर चांगलं एकमेकांशी आमची कनेक्टिव्हिटी पण खूप चांगली आहे, त्यामुळे काही विषय नाही.
कॅमेरामॅन विजय राऊतचं मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.